या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. ठाण्यात नाले सफाईच्या पाहणी दरम्यान जितेंद्र आव्हाड हे ठाणे येथील राबोडी भागातील क्रांतीनगर परिसरातील निर्माणाधीन नाल्याच्या पाहणीसाठी गेले होते. यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला हे आमने सामने आले होते. यानंतर हे दोन्ही नेते एकमेकांकडे बघत पुढे निघून गेले. या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे काही काळ तणावाचं वातावरण इथे निर्माण झालं होतं. ठाण्यातील राबोडी भागातून मोठा नाला जातो आणि तो पुढे खाडीला मिळतो. या नाल्यामध्ये इंदिरानगर येथील डोंगर भागातून पाणी येतं. या नाल्यावर रस्ता तयार करण्याचं काम सुरू आहे. पावसादरम्यान नाल्यात पावसाचं पाणी तुंबलं आणि ते परिसरातील क्रांतीनगर, शिवाजीनगर भागातील घरांमध्ये घुसलं. राबोडी परिसरातून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे माजी नगरसेवक नजीब मुल्ला हे निवडून येतात. नाल्यातील पाणी घरांमध्ये शिरल्याच्या मुद्द्यावरून त्यांच्यावर याबाबत टीका करण्यात आली. असं असताना आज राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शनिवारी सायंकाळी क्रांतीनगर परिसरात जाऊन या नाल्यांची पाहणी सुरू केली. पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई हे आव्हाड यांना नाल्याच्या कामामुळे घरांमध्ये पाणी कसं शिरतं याची माहिती देत असताना इथे माजी नगरसेवक नजीब मुल्ला हे त्यांच्या कार्यकर्त्यांसह आले. आव्हाड आणि मुल्ला हे दोघे आमने सामने आल्यामुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. यानंतर हे दोघे नेते एकमेकांकडे बघून पुढे गेले. त्यानंतर दोघांनी पत्रकारांशी संवाद साधत याबाबत आपल्या प्रतिक्रिया सुद्धा दिल्या होत्या. सिन्नर शहरासह सिन्नर तालुक्यात रविवारी दुपारी झालेल्या वादळी पावसानं सिन्नर बस स्थानकाच्या छताचा काही भाग शिवशाही बसवर कोसळल्यानं या शिवशाही बसचं मोठं नुकसान झालंय. या बसमध्ये यावेळेस प्रवासी नसल्यानं सुदैवानं मोठी जीवितहानी टळलेली आहे. मात्र राज्यभरात मान्सूनचं दमदार आगमन झालेलं आहे. मान्सूनच्या पहिल्याच दिवशी मात्र सिन्नर तालुक्यासह सर्व शहराला यानं चांगलं झोडपून काढलं. पहिल्याच पावसात 70 ते 75% बंधारे सुद्धा इथे ओव्हरफ्लो होऊन वाहत होते आणि याच दरम्यान सिन्नरच्या हायटेक बस स्थानकाला देखील वादळी पावसाचा तडाखा बसला. सिन्नरच्या हायटेक बस स्थानकातील 6 नंबर प्लॅटफॉर्मचा स्लॅब हा खाली कोसळला आणि इथे मोठ्या प्रमाणात बसचं आणि इतर वाहनाचं सुद्धा नुकसान झालंय. महाराष्ट्रामध्ये रोज आपण अपराधाच्या विविध घटना ऐकत असतो. गुंडांनी अगदी कहर केलेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. त्यामध्ये खून असो, दरोडे, हत्या अशा एक ना अनेक ज्या घटना आहेत त्या समाजात वाढत आहेत. पोलीस प्रशासनही जोर लावून गुंडगिरी संपवण्याचा प्रयत्न करीत आहे, पण पोलीस बळ अपुरं पडत असल्याचं दिसतंय. पुणे जिल्ह्याच्या बिबेवाडीमध्ये हत्यार घेऊन धुडगूस घालणाऱ्या टोळक्यांची दहशत सर्वसामान्यांना अतिशय हादरून टाकत आहे.
याच दरम्यान बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी, तपास पथकाचे प्रमुख PSI Ashok Yewale आणि डीबी पथक यांनी मध्यरात्री हत्यार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यांना अगदी सिने स्टाईलच्या अंदाजात त्यांचा पाठलाग करून चांगलाच धडा शिकवलाय. या टोळक्यावर गुन्हे दाखल करून हत्यार घेऊन फिरणाऱ्या 20हून अधिक टोळक्यांच्या मुसक्या आवळल्या असून या हद्दीत राहणाऱ्या लोकांनी टाळ्या वाजवून यावेळेस त्यांचं अभिनंदन केलं. पोलीस माझा न्यूज या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती इथं माणुसकीला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेसह दोन लहान मुलांवर पेट्रोल टाकून जाळण्यात आल्याचा प्रकार घडलाय. त्यांचे मृतदेह हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आले असल्यामुळे आता रांजणगाव गणपती परिसरात शिरूर तालुक्यात एकच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रांजणगाव गणपती परिसरातील खंडाळा माथा इथं पुणे अहिल्यानगर महामार्गाजवळ रविवारी 25 मेच्या दरम्यान एका महिलेसह दोन लहान मुलांचे मृतदेह हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळून आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर रांजणगाव गणपती MIDC पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसंच तीनही मृतदेह ताब्यात घेऊन ते शवविच्छेदनासाठी पाठवले होते. अर्धवट जळालेल्या तीन मृतदेहांपैकी महिलेचं वय अंदाजे 25 ते 30 वर्ष असून त्यातील एक लहान मुलाचं वय 4 वर्ष आहे, तर दुसऱ्या लहान मुलाचं वय 1.5 वर्ष आहे. या संपूर्ण घटनेचा पुढील तपास आता रांजणगाव MIDC police करीत आहेत. मात्र या संपूर्ण धक्कादायक घटनेमुळे रांजणगाव परिसरामध्ये हळहळ व्यक्त होते, तसंच भीतीदायक वातावरण सुद्धा निर्माण झालंय. पंजाबहून रोजगारासाठी मुंबईत आलेल्या एका वकिलाला वांद्रे ते अंधेरी हा रिक्षा प्रवास तब्बल 90,000 रुपयांना पडलाय हे ऐकून आपल्याला खरं वाटणार नाही. अमूल्य शर्मा असं या तरुणाचं नाव आहे. या तरुणानं वांद्रे ते अंधेरी असा रिक्षानं प्रवास केला होता. अमूल्यला चष्मा लावल्याशिवाय दिसत नव्हता आणि तो चष्मा घरी विसरला होता. चष्मा लावल्याशिवाय त्याला अंधुक दिसतं आणि त्यामुळे त्यानं मोबाईल चालकाच्या हाती देत ऑनलाईन ऍपद्वारे व्यवहार करण्यास सांगितलं. तेव्हा रिक्षा चालकानं 1,500 रुपयांऐवजी तब्बल 90,000 रुपये आपल्या खात्यावर वळून घेतले. शर्मा यांनी चालकाला विचारणा केली असता चालकानं डिजिटल मीटरवर चुकीचे भाडे दाखवले गेले असल्याचं सांगितलं. अमूल्य शर्मा यांनी याबाबत अंधेरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी ऑटो रिक्षा चालक 32 वर्षीय रमेश यादव याला ताब्यात घेतला असून त्याच्या विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. प्राथमिक तपासामध्ये मीटरमध्ये फेरफार केल्याचं आढळलेलं आहे आणि पुढील तपास सुरू आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.